प्रत्येक स्त्री शिकलीच पाहिजे असा आग्रह धरून स्वतः शिक्षणाच्या यज्ञकुंडात उतरलेले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य Satyashodhak या चित्रपटाचे ट्रेलर व पोस्टर लॉन्च कार्यक्रम शनिवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी हॉटेल पंचवटी येथे आयोजित करण्यात आले. काही दिवसांपूर्वी या चित्रपटाचा टीजर लॉन्च झाल्याने त्याविषयी उत्सुकता वाढली होती. येत्या पाच जानेवारी रोजी हा चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार असून सिन्नरच्या भूमिपुत्रांनी देखील या चित्रपटात भूमिका साकारल्याने अनेकांनी चित्रपटाला शुभेच्छा दिल्या. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली अशा कठोर शब्दात शिक्षणाचे महत्त्व सांगणाऱ्या महात्मा ज्योतिरावांच्या आयुष्यातील संघर्ष आता मोठ्या पडद्यावर पहिल्यांदाच दिसणार आहे. अभिनेते संदीप कुलकर्णीसह राजश्री देशपांडे, गणेश यादव, सुरेश विश्वकर्मा, रवींद्र मंकणी ही कलाकार मंडळी चित्रपटात झळकतील. या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. इंग्लंडमधील पेन्झॉन्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट बायोग्राफिक फीचर फिल्म या पुरस्काराने, तर जर्मनीत होहे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये द्वितीय सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा सन्मान या चित्रपटाला मिळाला. SamataFilms निर्मित AbhitaFilms production private limited प्रस्तुत आणि निलेश जळमकर लिखित दिग्दर्शित संकल्पना राहुल तायडे, वैशाख वाहुरवाघ Satyashodhak चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे, आप्पा बोराटे, भीमराव पट्टे बहादूर, सुनील शेळके, विशाल वाहुरवाघ हे आहेत. तर सहनिर्माते राहुल वानखेडे, बाळासाहेब बांगर, हर्षा तायडे, प्रतिका बनसोडे, प्रमोद काळे हे आहेत. शिवा बागुल आणि महेश भारंबे हे कार्यकारी निर्माते आहेत. निर्मितीमध्ये निखिल पडघन, देवानंद माहोड, मंगला वानखेडे आणि नीता गवई यांचे मोलाचे योगदान आहे. विशेष म्हणजे रिलायन्स एंटरटेनमेंट मार्फत हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होईल. सावित्रीबाई फुले यांची जयंती तीन जानेवारीला आहे. त्याचे औचित्य साधून पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा चित्रपट महाराष्ट्रभरात प्रदर्शित होईल. चित्रपटाचा प्रमोशन कार्यक्रम शनिवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी पंचवटी मॉटेल सिन्नर येथे अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झाला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर आधारित चित्रपट सर्वांनी अवश्य बघावा. आज या कार्यक्रमाचे आयोजन कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अनिल सरवार यांनी केले. या कार्यक्रमासाठी माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, चित्रपट निर्माते शिवा बागुल, निर्माते आप्पासाहेब बोराटे, भागवत कथाकार हरिभक्त पारायण अशोक महाराज घुमरे, अनिल सरवार, श्रावण वाघ, अभिनेते रोहित सरवार, बाल अभिनेत्री कुमारी समृद्धी सरवार, महामित्र दत्ता वायचळे, गौरव घरटे, विनायक सांगळे, राजाराम मुरकुटे, नामदेव कोतवाल, मुंगसे सर, मिठे सर, युनुसभाई शेख, श्रीराम गवळी, विजू नाना जाधव, डॉक्टर श्यामसुंदर झळके, अर्जुन कोकाटे, Bhaurao Sadgir, doctor G L Pawar, Namdev Lonare, Haribhau Tambe, Balasaheb Tupe, Raosaheb Adhav, Vijay More, Sachin Kokate, Dhakrao sir, Mangesh Jadhav, Rajendra Gholap, Ravindra Giri, Sanjay Sarwar, Ulhas Sarwar, Kishor Sarwar, Navnath Sarwar, Annabhau Dhaktode, Harshali Bhosale, Smita Kadam, Vandana Tupe, Rupa Tupe, Pramila Sarwar आदी मान्यवर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
ठीक आहे, आपण किती जण आहोत याच्यापेक्षा आपण कोणत्या विचारांचे आहोत हे मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून एक विचार घेऊन जे पुढे जाणार आहेत त्यांच्यासाठी आणि सर्वसामान्य जन्म जनासाठी हा चित्रपट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ज्यावेळी महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाईंनी क्रांती केली त्यावेळीचीच परिस्थिती पुन्हा निर्माण होते की काय अशी परिस्थिती आज असताना हा चित्रपट ह्या वेळेत येणं मला वाटतं जास्त महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा आपण सामाजिक मूल्य बाजूला ठेवून एक वेगळ्या मूल्यांनी लढण्याचा प्रयत्न एकमेकाशी करतो आहोत त्यावेळी हा चित्रपट येणं आणि आपल्याला सर्वांना त्या प्रमोशनसाठी बोलवणं आणि ही जबाबदारी आपल्यावर टाकणं मला वाटतं जास्त महत्त्वाचे आहे. हा विश्वास या नवीन समाज व्यवस्थेत आपल्यावर आयोजकांनी टाकला हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वजण या कार्यक्रमाला आहोत. मला वाटतं ज्यांनी प्रास्ताविक केलं त्यांनी खूप सुंदरपणे जसा चित्रपटाचा इतिहास सांगितला तसा महात्माजींचा इतिहास सुद्धा त्यांनी बऱ्याच अंशी आपल्याला त्यांच्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या घटनांबद्दल माहिती दिली.
खऱ्या अर्थानं क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले की ज्या क्रांती सूर्याने आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक विचार दिला आणि Satyashodhak चळवळ, Satyashodhak समाज या विचारांनी या महाराष्ट्रात नाही तर देशात क्रांती केली.
आणि ह्या चळवळीमध्ये एका समाजापुरता, एका घटकापुरता नाही तर संपूर्ण मानवजातीसाठी, म्हणजे शिक्षणासाठी आज आपण बघतो प्रत्येक महापुरुषाचं चरित्र जर वाचलं तर प्रत्येक महापुरुषाला त्याच्या हयातीमध्ये खूप अशा योजना यातना समाजाकडून अवहेलना त्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते, परंतु त्यांनी ती सुरुवात केली. मग स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार असेल, वेगवेगळ्या विचारातून, साहित्यातून, पोवाड्यातून आपले विचार समाजापर्यंत नेऊन समाजाला ज्या वेगवेगळे कर्मकांड, अंधश्रद्धा अनेक गोष्टी असतात त्याच्यापासून समाजाला सुसंस्कृत करण्याचं काम हे खऱ्या अर्थानं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. आणि आजचा काळ तर ह्या हा चित्रपट येण्याचा टायमिंग हा इतका योग्य आहे, कारण की आज समाजामध्ये इतकी एकमेकांबद्दलचा दुस्वास, द्वेष, विचार हा बाजूला राहून हे वेगळ्या दिशेला हे सगळं राजकारण आणि समाजकारण चाललेलं असताना हा चित्रपट आपल्यामध्ये येऊ घातलेला आहे. त्याचं खऱ्या अर्थानं बोराटे साहेब आणि त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आपली सिन्नरकरांची जबाबदारी जास्त आहे, कारण की ह्या चित्रपटामध्ये जे काम करणारे कलाकार आहेत त्यामध्ये आपले सिन्नरचे सुपुत्र रोहित सरवर आहे, त्यांचा परिवार आहे, त्यामुळे मला वाटतं आपली सिन्नरकरांची जबाबदारी जास्त आहे. आणि निश्चितच बोराटे साहेब, आपणही बघितलं, आमचे सर्वच वक्त्यांनी आपापल्या भाषणातून सांगितलं की ह्या चित्रपटाला प्रत्येकाने जबाबदारी त्या ठिकाणी घेतलेली आहे.
नमस्कार, मी आपल्या सिन्नर तालुक्यातील अभिनेत्री समृद्धी सरवार. येत्या पाच जानेवारीला दोन हजार चोवीस रोजी Satyashodhak नावाचा मराठी चित्रपट आपल्या सर्वांच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये रिलीज होत आहे. माझी हीच इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी तुमच्या परिवारासह हा चित्रपट जाऊन बघावा आणि ह्या चित्रपटाला खूप प्रेम द्यावं. तसेच सर्व शाळा, सर्व शाळांचे विद्यार्थी यांना मी विनंती करेल की तुम्ही तुमच्या सहशाळेसोबत हा चित्रपट जाऊन बघावा. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेता रोहित सरवर. मित्रांनो, पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Satyashodhak हा मराठी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होणार आहेत. आपण सर्वांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघा. चित्रपटामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जीवनकार्य आजपर्यंत आपण फक्त स्कूलमध्ये इतिहास पुस्तकात वाचत आलेलो आहोत, परंतु त्यांच्या जीवनावरती त्यांनी काय केलं आहे हे आपल्याला प्रत्यक्ष मोठ्या पडद्यावरती बघायला भेटणार आहेत. म्हणून आपण सर्वांनी येत्या पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघावा. जास्तीत जास्त लोकांनी ह्या चित्रपटाच्या पोस्ट शेअर करावा. मी आपल्या सिन्नरकरांना विनंती करतो. मी एक सिन्नरचा कलाकार आहे आणि ह्या हिशोबाने ह्या चित्रपटामध्ये माझीसुद्धा एक रामशास्त्री कुलकर्णींची भूमिका आहे. या चित्रपटामध्ये छोटी सावित्री म्हणून जी बालपणाचा रोल करते आहेत ती सुद्धा आपल्या सिन्नरचीच कन्या आहेत. म्हणून आपल्या सिन्नरकरांचं पहिलं आद्य कर्तव्य आहे की आपण सर्वांनी येत्या पाच जानेवारीला आपल्या जवळच्या गंगाधर सिनेमामध्ये हा चित्रपट जाऊन बघावा. प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये, प्रत्येक गावोगावी, प्रत्येक स्कूलनी, प्रत्येक सरपंचांनी आपल्या शाळेसाठी हा मुलांसाठी हा चित्रपट जवळच्या चित्रपटगृहामध्ये येऊन दाखवावा, मुलांना दाखवावा आणि ज्योतिबा फुले सावित्रीबाईंचा इतिहास हा मुलांना सर्वांपर्यंत पोहोचवावा, एवढी माझी विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवा बागुल, Satyashodhak चित्रपटाचा कार्यकारी निर्माता आहे. हा चित्रपट Satyashodhak जवळपास पाच वर्षापासून याचं काम चालू होतं. हा इतिहास मांडत असताना अतिशय संशोधन करून आणि सत्य परिस्थितीतून हा संपूर्ण चित्रपट निर्माण झालेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार अनेक लोक आपल्या व्याख्यानातून, विचारातून आणि पुस्तकातून देत असतात, पण एकाच वेळी लाखो करोडो लोकांपर्यंत जर हा विचार पोहोचवायचा असेल तो चित्रपटाच्या माध्यमातून पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं होतं. आणि हा विचार कशा पद्धतीचा आहे, कारण हाच विचार घेऊन पुढे अनेक लोकांनी क्रांती केली. मग राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, अशी मोठी एक लिस्ट की ज्यांनी हे विचार घेतलेत आणि हाच विचार घेऊन आज त्यांचा दूरदृष्टी बघा की आज ज्या गोष्टी घडतायत ते त्या काळात एकोणीसशे शतकात फुलेंनी मांडलेल्या आहेत आणि त्या मांडत असताना कशा पद्धतीने मांडलेला आहे, त्याची रचना कशी केलेली आहे, त्यांनी जे काही सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्रांती घडवलेली आहे ती क्रांती कशा पद्धतीने घडवलेली आहे हे अतिशय बघण्यासारखं आहे आणि ते आपण बघावं. येत्या पाच जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट रिलीज होत आहे. आपण सर्वांनी बघावा आणि नवीन पिढीसमोर आणि तळागाळापर्यंत हा विषय, हा विचार पोहोचवावा अशीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
जय ज्योती, जय क्रांती. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित Satyashodhak हा चित्रपट पाच जानेवारीला चित्रपटगृहामध्ये महाराष्ट्रात संपूर्ण प्रदर्शित होत आहे. आपणा सर्वात विनंती की आपण तो पाहावा. ज्या चित्रपटामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेलं कार्य चित्रपटाच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत. ज्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी सावित्रीबाईंना शिकवलं, सावित्रीबाईंनी मुलींना शिकवलं आणि महिला ज्या आत्ता समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या मुळे आहेत. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले किंवा विशेषतः महात्मा ज्योतिराव फुले यांनी स-, सर्व समाजासाठी समानतेसाठी जे केलेलं कार्य आहे, सर्व मानवतेसाठी केलेलं कार्य आहे, ते आपण या चित्रपटातून दाखवत आहोत आणि ते चित्रपटाच्या माध्यमातून आपणही पाहावं आणि तळागाळापर्यंत पोहोचवावं ही सर्वांना विनंती आहे.